भोकर तालुक्यातील पाळज हे maharashtra व तेलंगणाच्या सीमेवर वसलेलं गाव. या गावात सत्याहत्तर वर्षांपासून गणपती उत्सव लाखो भाविकांच्या उपस्थितीत साजरा होतो. या ठिकाणी गणरायाचं भव्य मंदिर आहे. येथे भक्तनिवास, सभामंडप, प्रसादालय आणि पाण्याची सोय असून या भव्य मंदिर परिसरातच अकरा दिवस गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा होतो. येथे दररोज सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांची मेजवानी होते. या गणपती उत्सवात श्रींच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविक भक्त येतात. स्वयंसेवक यांच्या नियंत्रणाखाली शिस्तीत आणि शांततेत गणरायाचं भाविकांना दर्शन होतं. तर पन्नास क्विंटल अन्नदान या ठिकाणी दररोज शिजवलं जातं. दिगंबर श्रीराम सावंत गोरठेकर गोरठा आणि इंजिनियर विनोद धोंडीबा गंदेवार, शासकीय कंत्राटदार भोकर यांच्यातर्फे अन्नदान करण्यात आलं. पाळज येथील गणेशोत्सव सामाजिक एकतेचं दर्शन घडविणारं असून धार्मिक परंपरा देखील या ठिकाणी जपली जाते. उत्सवाच्या काळात दहा दिवस गावातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. जे काम वाटून दिलं ती जबाबदारी घेऊन रात्रंदिवस सर्वजण काम करतात. गणेशोत्सवात दहा दिवस सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. यात नामांकित कलाकारांना आमंत्रित केलं जातं. दररोज लाडक्या गणरायाची आरती पूजा उत्साही वातावरणात होते. तसेच येणाऱ्या भाविक भक्तांकडून मोठ्या प्रमाणात अन्नदान, रोख रक्कम, सोनं चांदी दान स्वरूपात दिलं जातं. नवसाला पावणारा गणपती म्हणून पाळज येथील गणपतीची सर्वोत्तम ख्याती पसरली आहे. प्रतिनिधी Madhav Gaikwad, news today twenty four, Bhokar, Nanded.